हॅलो नमस्कार, मी माझ्या कोटताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की चातुर्मासात गोपद्मव्रत कसं करावं याविषयीची माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि मला खरं तर ही माहिती केंद्रातच मिळालेली होती, तेव्हापासून मी हे व्रत करते. चला तर मग अगोदर माहिती जाणून घेऊया. तर पहा, सतरा जुलै दोन हजार चोवीस वार बुधवारला आलेली आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशी पासूनच चातुर्मासाला सुरुवात होत असते. तसेच आषाढी एकादशी पासून ते कार्तिक एकादशी पर्यंतचा हा काळ म्हणजेच काय तर चातुर्मास या नावाने ओळखला जात असतो. त्याचबरोबर चातुर्मासामध्ये अनेक प्रकारच्या सेवा तसेच व्रत वैकल्य देखील केले जातात, कारण की या काळामध्ये भगवान श्रीहरी विष्णुदेव योग निद्रेमध्ये जात असतात. तर म्हणूनच त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी हे एक अत्यंत प्रभावशाली व्रत आपण करायचं असतं. तर त्याच व्रताविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर हे व्रत म्हणजे गोपद्म व्रत. तर चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत कशा पद्धतीने करावं आणि का करावं, त्याचबरोबर या व्रताचे नियम कोणकोणते आहेत. तर आषाढी एकादशीपासून या व्रताला सुरुवात करावी लागते. पण जर का आपल्याला या दिवशी अडचण असेल तर किंवा ज्या कोणी माझ्या ताई मैत्रिणींनी हा व्हिडिओ जर का लेट पाहिला असेल तर त्यांनी हे व्रत कसं सुरू करावं, त्याचबरोबर या व्रताचं उद्यापन कसं करावं याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवरती तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी हा चातुर्मासाचा काळ, तर या काळामध्ये आपण बऱ्याच सेवा व्रत वैकल्य करत असतो, कारण की आषाढी एकादशी पासून भगवान श्रीहरी विष्णुदेव निद्रावस्थेत जात असतात आणि त्यामुळेच या काळामध्ये आपल्याकडनं जेवढी जास्तीत जास्त भगवान श्रीहरी विष्णुदेवांची सेवा उपासना आपल्याला करता येईल तेवढीच या महिन्यामध्ये या महिन्यामध्ये आपल्याला त्यांची सेवा करायची आहे आणि आपल्याला त्याची फलप्राप्ती देखील प्राप्त होत असते. तर या चातुर्मास काळामध्ये अतिशय प्रभावशाली असं व्रत आपण करू शकतो, ते म्हणजेच गोपद्म व्रत. तसेच घराच्या सुख समृद्धी ऐश्वर्य प्राप्तीसाठी आणि आपल्या सौभाग्यासाठी हे व्रत आपण आवर्जून करावं. आता हे व्रत आषाढी एकादशी पासून ते कार्तिक एकादशी पर्यंत नित्यनेमाने हे व्रत करू शकता. त्यामुळे तुम्हाला खरोखर या व्रताची फलप्राप्ती प्राप्त होते. यासोबतच हे व्रत करण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे असं की सौभाग्य प्राप्ती आहे. तर सौभाग्य म्हणजेच काय, तर आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या पतीच्या प्रगतीसाठी त्यांना प्रत्येक कामामध्ये यश प्राप्ती व्हावी यासाठी हे व्रत करायचं असतं. तर बघा, खूप वेळा असंही होतं, खूप प्रमाणामध्ये आपण कष्ट मेहनत करूनही आपल्या पतीला म्हणावं तसं यश मिळत नाही. तर म्हणूनच आपल्या घरासाठी, पतीच्या प्रगतीसाठी प्रत्येक महिलांनी हे व्रत नक्कीच करावं. तर चातुर्मासामध्ये प्रत्येक प्रत्येक स्त्रीने हे गोपद्म काढावं आणि घरातील बाकी स्त्रियांनी नुसती हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा केली तरीही चालते. तर आता इथे एक सांगेन की आता काही ठिकाणी म्हणजे आपण दोघं पती पत्नी आपली मुलं असतात, आता काही ठिकाणी म्हणजे जॉईंट फॅमिली असते, तर मग आता हे प्रत्येकीनेच वेगवेगळे गोपद्म काढावं का, तर नाही. घरातील कोणत्याही एका स्त्रीने देव देवासमोर आपली देवपूजा झाली की देवासमोर आपल्याला हे गोपद्म काढायचं आहे आणि आपल्या घरात एकापेक्षा जास्त दोन तीन समजा स्त्रिया असतील तर त्यांनी नुसतं हळदी कुंकू वाहून पूजा करायची आणि नमस्कार करायचा. फक्त एकीनेच हे घरामध्ये काढायचं असतं, कारण की चातुर्मासामध्ये प्रत्येक दिवस हा शुभ असतो. त्यामुळे तुम्ही कोणत्याही एका शुभ दिवसापासून या व्रताला नक्कीच सुरुवात करू शकता. तर कोणतंही व्रत हे संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. तर देवपूजा केल्यानंतर सर्वात अगोदर तुम्ही या व्रताचा संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा याविषयीचाही आपल्या चॅनलवरती डिटेल्समध्ये व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तर तुम्ही तो बघू शकता. किंवा थोडक्यात सांगते, आपल्याला एक तामण घ्यायचं, हाता उजव्या हातामध्ये एक फूल, थोड्या अक्षदा हळदी कुंकू घ्यायचं, दोन पळ्या पाणी घ्यायचं आणि आपलं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं. आणि तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर काश्यप या नावाचा आपल्याला उच्चार करायचा आहे आणि ते पाणी ताम्हणामध्ये सोडायचं. अशा पद्धतीने तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि तुमची कोणती इच्छासाठी तुम्ही हे व्रत करणार आहे त्या ते इच्छा बोलायची आहे आणि नंतर तो संकल्प सोडायचा. संकल्पाचं पाणी तुळशीमध्ये घालायचं नाही, इतर कोणत्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. तर चातुर्मासामध्ये फक्त नित्यनेमाने फक्त जेव्हा आपला मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल किंवा आपण कुठे बाहेर गावी गेलो तर तेवढे दिवस गॅप टाकायचा आहे आणि हे व्रत सुरू ठेवायचं आहे. तर गोपद्म व्रत करत असताना आपण किती गोपद्म काढावे, तर शक्यतो आपण हे व्रत जे आहे देव्हाऱ्यासमोरच बसून करावं. आता देव्हाऱ्यासमोर जागा असेल तर तिथे हे गोपद्म काढू शकता किंवा देव्हाऱ्याच्या बाजूला देखील एक पाट मांडून त्या पाटावरती हे गोपद्म काढावं. तर हे तेहतीस गोपद्म काढायचे आहेत. आता हे तेहतीस गोपद्म तुम्ही हाताने किंवा रांगोळीच्या साच्याने काढू शकता. तर बघा, तीस अधिक तीन गोपद्म आपल्याला काढून घ्यायची आहेत. तर तीस अधिक तीनच गोपद्म का काढायची, तर पहा, या व्रताची सुरुवात जी आहे तर ती सुरुवात महाभारताच्या काळामध्ये सुरू झाली होती. सुभद्रा माता जी आहे ती भगवान श्री कृष्णांची बहीण आहे आणि तिचा विवाह अर्जुनासोबत झाला होता. कौरवाविरुद्धाच्या युद्धामध्ये अर्जुन हे युद्ध करण्यासाठी निघाले होते आणि त्यावेळेस माझ्या बहिणीने हे गोपद्म व्रत केले आहे की नाही याची काळजी भगवान श्री कृष्णांना वाटत होती. तर ते सुभद्राकडे आले आणि अधिक मासामध्ये हे व्रत करायला तिला सांगण्यात आलं. तर तिने हे व्रत केलं, त्यामुळे तिच्या सौभाग्यावरचे सर्व संकट दूर होऊन गेली. तर अशीच यामागची कथा आहे. तर हे व्रत केल्यामुळे आपल्याला सुख समृद्धी तसेच सौभाग्याची प्राप्ती होते आणि आपल्या पतीवरील सर्व संकटे दूर होतात, अशी या व्रताची महती आहे. याचबरोबर अधिक मासामध्ये देखील या रांगोळीला अतिशय खूप महत्त्व आहे, कारण की अधिक महिना हा भगवान श्रीहरी विष्णुदेवांना समर्पित मानला जातो. तर या महिन्यामध्ये अनेक स्त्रिया हे व्रत करतात. तर आपण जेव्हा ही रांगोळी काढली तेव्हा त्या रांगोळीवरती आपल्याला रांगोळी पांढरी रांगोळीने आपण काढू तर आपल्याला रांगोळी पांढरी कधीच ठेवायची नसते. तर त्या रांगोळीवरती हळदी कुंकू अक्षदा एखादं फूल अर्पण करून धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे आणि आपल्याला साखरेचा खडी साखरेचा नैवेद्य तिथे ठेवायचा आहे, तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला त्या व्रताला सुरुवात करायची आहे पहिल्या दिवसापासून संकल्प केल्याच्या नंतर. तर दररोज अशाच पद्धतीने तुम्हाला ही गोपद्म काढायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी जमिनीवरती ही रांगोळी शक्यतो काढू नका. त्या रांगोळीला काहीतरी आसन द्या, खाली तुम्ही कपडा टाकू शकता किंवा पाट टाकू शकता. अशा पद्धतीने डायरेक्ट आपल्याला जमिनीवरती ही गोपद्म काढायची नाहीत. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हे गोपद्म व्रत करायचं आहे. तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करायचं आहे, तसेच प्रगतीसाठी देखील या चातुर्मासामध्ये करायचं आहे. तर संकल्प करून जर देव्हाऱ्यासमोर जर हे व्रत करणार असाल तर चातुर्मासाच्या काळा काळामध्ये रोज ही रांगोळी काढावी लागेल आणि अशा पद्धतीने तिची पंचोपचार पूजा करावी लागेल. तर पहा, जर तुम्हाला हे व्रत आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जर करायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता. तर काय करायचं, एक पाट मांडून त्यावरती हे तेहतीस गोपद्म काढायची आहे. त्यावरती हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. साखर किंवा खडी साखरेचा नैवेद्य आपल्याला दररोज ठेवायचा आहे. तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. आणि गोपद्म म्हणजे गायीची पावलं आहेत आणि गायीची पावलं विष्णू देवांना आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. जर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आपण ही रांगोळी काढली असेल तर भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतील आणि आपल्यावरती त्यांची अखंड कृपा राहील. चातुर्मासाचा हा काळ अतिशय प्रभावशाली आणि शुभ मानला जात असतो. तर अशा रीतीने मुख्य प्रवेशद्वारासमोर आपण ही रांगोळी काढू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही हे व्रत करू शकता. तर संपूर्ण चातुर्मासाच्या काळामध्ये पाट ठेवून हे व्रत करायचं आहे. तर आपण जेव्हा मुख्य प्रवेशद्वारासमोर हे व्रत करणार आहोत तर याला कुणाचा पाय लागणार नाही याची देखील आपण काळजी घेणे अतिशय गरजेचं आहे. तर या व्रताचं उद्यापन कसं करावं, तर चातुर्मास संपल्यानंतर म्हणजेच कार्तिकी एकादशीच्या नंतर या व्रताचं उद्यापन आपल्याला करायचं आहे. कार्तिकी एकादशीच्या दिवशी पण आपण ह्या या व्रताचं उद्यापन करू शकतो, पण त्या दिवशी जर आपल्याला अडचण असेल किंवा आपल्याला काही दुसरा प्रॉब्लेम असेल, कार्तिकी एकादशी नंतर येणाऱ्या कोणत्याही शुभ दिवशी या व्रताचं उद्यापन केलं तरी पण चालेल. तर तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये तुमच्या इच्छेनुसार दान देऊ शकता किंवा एखाद्या ब्राह्मणाला शिधा काही दक्षिणा द्यावी किंवा एखाद्या सुवासीन स्त्रियांची आपल्याला मान सन्मान करायचा तर मान सन्मान कसा करायचा, एखाद्या स्त्रीला आपल्या घरी बोलवायचं, तिची पा तिचे आपल्याला पाय धुवायचे, हळदी कुंकू लावायचं आणि खणा नारळाने किंवा एखादा ब्लाऊज पीस असा तुम्हाला आता जे जेवढा शक्य होईल त्याने तिची ओटी भरायची. जमलं तर तुम्ही तिला काही गोडाचा प्रसाद द्यायचा, जेवण शक्य असेल तर जेवू घालता घालू शकता आणि तिचा आपल्याला मान सन्मान करायचा आहे. आता तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं शक्य होईल तसं करायचं आहे. आता ओटीमध्ये तुम्ही सोळा शृंगाराचं सामान देखील तिला देऊ शकता आणि तिची ओटी भरल्यानंतर काय करायचं, तिच्या तिला आपल्याला नमस्कार करायचा आहे. अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने ह्या व्रताचं तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.